जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी International Shotokan Karate Organisation India यांच्या वतीने मुंबई येथे घेण्यात आलेल्या पाचव्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी केली. मलेशिया, सिंगापूर, साऊथ आफ्रिका या देशातील खेळाडूंनी भाग घेतलेल्या या स्पर्धेत प्रशालेच्या खेळाडूंनी कराटेच्या काता व कुमिते या प्रकारात विविध वजनी गटात एकूण 19 पदकांची घसघशीत कमाई केली. प्रशालेचे यशस्वी खेळाडू पुढील प्रमाणे: सुवर्ण पदक विजेते विद्यार्थी संस्कार गावडे, तन्मय दरेकर, सोहम झुरंगे, श्रीतेज चव्हाण, अविनाश शिरोळे. रजत पदक विजेते विद्यार्थी अथर्व घारे, पार्थ गावडे, श्रवण कारंडे, शुभम शिकारे, अमोद दरवडे, अनिकेत इमडे. डबल रजत पदक विजेते विद्यार्थी वीर दरेकर, संस्कार काळे, चंद्रशेखर नरळे. कांस्य पदक विजेते विद्यार्थी शैलेश आबने, संस्कार गावडे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिवा सुवर्णा माने व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, पेठवडगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.